मग भरतरी आणि विक्रम हे दोघे घरी जातात आणि विक्रम त्याच्या आईला सांगतो, आई, हा भरतरी आहे आणि हा माझा, आता मी त्याला भाऊ मानले. चला, आज आपण 26वा अध्याय घेऊया. 26वा अध्याय, विक्रमी व भरतरी. चला मग सुरू करा. मंगलचरणम. या कुंदे तुषार हर दौलया शुभ्र वस्रावनाया वीणावर दंड मणिकरा श्वेत पद्मासनाया ब्रह्मचातुर्य शंकरती पौ सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती निषेध जाड्या मुंक करोती वाचल्य पंगु लंगिती गिरी मेत कृपा तम वंदे परमानंद माधव नारायण नमस्कृत्य नरचैव नरोत्तम देवी सरस्वती जयमूर्ती तिथे वासुदेव संतु कंसचारणूर्दनम देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु ब्रह्म तस्मै श्री नमः. अध्याय 26वा, विक्रम व भरतरी. श्री गणेशाय नमः. तो कमट नावाचा कुंभार स्वतःची पत्नी सत्यवती व तो सुरोचन नावाचा गंधर्व जो गाढवाच्या जन्माला आला होता अशी मंडळी मुक्काम करीत करीत अवंती नगरात पोहोचले. त्याने ते ऐकून लहानसे घर मिळवले. तो राहू लागला. राजकन्या सत्यवती त्याची फारच लाडकी होती. तो तिला मुलीसारखी वागवीत असे. सत्यवतीने काही वर्ष गेल्यावर त्याला म्हटले, माझ्या बाबांनी ज्या गर्दभराजांना आपले जावई मानले आहेत ते माझ्याजवळ का बोलत नाहीत? माझी व माझ्या पत्नीची गाठ घालून तरी द्या. कमट तिला म्हणाला, सत्यवती, पाहू या हो काय करता येईल ते. मग तो गाढवाला गुप्तपणे बोलला, गंधर्वराज, तुमची फार दिवसांची इच्छा पूर्ण होणार असे दिसते.
हो शक्तीनं.
सत्यवती पती कोठे आहे असे विचारित आहे. तेव्हा गाढव म्हणाला, मी राक्षस विद्येने तिच्याशी लग्न करीन, लोकात बोभाटा नको. कमट म्हणाला, पण गंधर्वराज, तुम्ही पशु नी ती सुलक्षणी मानवदेहधारी स्त्री, तुमची जोडी कशी काय जमणार? गाढव म्हणाला, तुम्ही असे करा, सत्यवतीला ऋतू प्राप्त झाला की योग्य वेळ मला येऊन सांगा आणि मी माझ्या गंधर्वरूपाने त्या सत्यवतीची इच्छा पूर्ण करीन. म्हणजे तुला गंधर्व रूप घेता येईल अर्थात, पण त्यावेळेपर्यंत नाही, तसाच शाप आहे ना. बरे तर, असे म्हणून कमट काही दिवस थांबला. एके दिवशी त्याने गाढवाला घेऊन येऊन सांगितले, गंधर्वराज, सत्यवतीला ऋतू प्राप्त झालाय, 4 दिवस झाले आहे, तुम्ही आता काय करणार? रात्रीची वेळ होती. गाढवाने कमटाच्या देखत दिव्य गंधर्व रूप धारण केले. त्याचे तेज पाहून कमट चकित झाला. सत्यवती केवढी भाग्यवती आहे असे अनेक विचार त्याच्या मनात आले. गंधर्वाच्या पाया पडून त्याने त्याची क्षमा मागितली. तुमच्या पाठीवर मी किती भार ठेवला, किती त्रास दिला तुम्हाला, मला क्षमा करा. गंधर्वाने त्याला क्षमा केले आणि म्हटले, तू आता घरात चल. चलावे चलावे असे म्हणून त्या कमटाने त्या गंधर्वाला घरात नेले व एकांतात सत्यवती आणि गंधर्व सुरोचन यांच्या राक्षसी विद्येने राक्षस विधीने विवाह केला. सत्यवती गंधर्वाची तेजस्वी सुंदर रूप पाहून फारच आनंदित झाले. त्यांचे मिलन झाले. सत्यवतीला पुढे पराक्रमी पुत्रही होईल हे गंधर्वाला माहीत होते. तो तिला म्हणाला, प्रिये, ज्यावेळी तुला पुत्र होईल व त्याला मी पाहीन त्यावेळी मी पृथ्वी सोडून स्वर्गात जाईन. तुझा पुत्र राजा होईल. विक्रमादित्य असे त्याचे नाव असेल. तो शक करता पराक्रमी राजा होईल. आता मी पुन्हा गर्दभ रूप घेणार आहे, तू चिंता करू नको. सत्यवतीची समजूत घालून गंधर्वाने कमठाला सांगून पुन्हा अग्नात जाऊन गर्दभ रूप घेतले. काही दिवस गेले. सत्यवती गरोदर झाली होती. तिच्याकडे पाहून लोक विचारू लागले, काय रे कमठा, ही कोण तुझी मुलगी का? कमठाने त्याला सांगितले, हो, माझी मुलगीच आहे, माहेरी आली आहे. प्रसूत झाली की परत सासरी जाणार. योग्य समय येता सत्यवतीने एका सुंदर बालकाला जन्म दिला. 12 दिवसांनी त्याचे बारसे झाले. कामठाने मुलाचे नाव विक्रम ठेवले. पाळणा फुलांनी सजवलेला होता. रात्री गंधर्व प्रकट झाला सत्यवतीजवळ. त्याला बालकाला आपल्या मांडीवर घेऊन त्याने त्याच्याकडे प्रेमाने पाहिले. त्याचे पटापटा मुके घेतले. पुत्राचे मुख पाहिले आणि गंधर्वाचा शाप संपला. इंद्राने मातली या आपल्या सारथ्यास दिव्य विमान देऊन खाली पाठविले. विमान भूमीवर उतरले. मातीला घरात शिरला. मातली घरात शिरला. सुरोचनाने पुत्राला मांडीवर घेतले होते. त्याचे कौतुक करण्यास तो गुंतला होता. गंधर्व, चलावे, विमान तयार आहे. मोहन ममता पुरे स्वर्गात आपल्या मूळ स्थानी जायचे ना. चलावे. सत्यवती, मुलाला सांभाळ, मी जातो. गंधर्व म्हणाला, ना तुम्ही बाळाला टाकून जाता, मला टाकून जाता, मी एकटी कशी राहू? माझे बाबा त्यांनी माझा विवाह करून दिल्यावर त्यांचा माझा ऋणानुबंध संपला आणि तुम्ही पण चाललात, नका हो जाऊ. सत्यवती रडू लागली. सुरोचनाने तिला आलिंगन दिले. तिचे चुंबन घेऊन तिचे नेत्र पुसून तिच्या रडवलेल्या मुद्रेकडे निरखून पाहत म्हटले, प्रिय, रडू नको. मी जरी इथून गेलो तरी तुझाच आहे. तू माझी आठवण केलीस की लगेच मी प्रकट होईल, अगदी तुझ्याजवळ येईल. विरह झाला असे समजू नकोस. वेडे वेडे, माझी शपथातून सुटका झाली हे केवढे चांगले आहे. मी आहेस असे समज. डोळे पुस, हस पाहू एकदा. त्याने सत्यवतीचे असे परोपरीने सांत्वन केले आणि कमठाला म्हटले, कमठा, तू या मुलाचा सांभाळ कर. मला तू बारा व्हायला लावलास त्याचे वाईट वाटून घेऊ नकोस. मी आता स्वस्थानी जातो. मातली पुढे झाला. गंधर्व त्याच्या मागोमाग विमानात चढला. विमान आकाशात उंच गेले, दिसेनासे झाले. गंधर्व निजलोकात गेला. इकडे कुंभाराच्या घरी विक्रम लहानचा मोठा झाला. 16 वर्षाचा झाला. त्याला अनेक विद्या प्राप्त झाल्या. तो सर्वांच्या ओळखीचा झाला. कुंभाराच्या ओळखीचे कित्येक समाजसेवक होते. द्वारावरचे पारेकरी होते. नगरात येणाऱ्या मालावर जकात वसूल करणारेही होते. त्या सर्वांची विक्रमाशी ओळख झाली. त्याच्या ओळखीने विक्रमासही जकात वसुलीचे काम थोडेफार मिळू लागले. विक्रम मधून मधून पारेकरी चौकीवर बसे. अशा वेळेस पूर्वीच्या व्यापाऱ्यांच्या व भरतरीच्या गोष्टी चालल्या होत्या. त्या विक्रमाने गुप्तपणे ऐकल्या होत्या. त्याने चोरांची धाड आलेली आणि व्यापाऱ्यांनी ती परतून लावलेली पाहिली होती. तरुण तेजस्वी भरतरी काय सांगत होता ते त्याने खरे झाले पाहिले होते. चित्रमा राक्षस झाला असून तो उत्तरेकडून दक्षिणेकडे यावळी जात होता. तो गंधर्वच आहे व शापाने राक्षस झाला आहे. ही गोष्ट भरतरीलाही माहीत नव्हती. पण भरतरीच्या मुखाने विक्रमाने एवढे मात्र ऐकले होते की त्या राक्षसाला मारून त्याच्या रक्ताचा टिळा आपल्या कपाळावर आणि नगरद्वारावर लाववील तो राजपद मिळवील. राक्षसाजवळ चार रत्ने आहेत हे पण त्याने ऐकले होते. भरतरीचे बोलणे ऐकून विक्रम तत्काळ उत्तरेला अरण्यात गेला. वाटेत त्याला राक्षस दिसला. विक्रमाने खड्गाने त्या राक्षसाला लपून छपून एकदम घाव घालून मारून टाकले. त्याच्या रक्ताचा टिळा आपल्या कपाळी लावला. तेव्हा त्या राक्षसाच्या शरीरातून चित्रमा गंधर्व बाहेर पडला आणि विमानात बसून गगनमार्गाने निघाला. तोच विक्रमाने त्याला शाप मिळाल्याची कथा त्याकडून समजून घेतली. गंधर्व निघून गेला. विक्रमाने राक्षसाचे प्रेत तपासले. तो त्या प्रेताच्या हातात चिंतामणी, कामद, वैडूर्य, हिरा अशी चार रत्ने सापडली. विक्रम लगेच परत आला. नगरद्वारावर त्याने राक्षसाच्या रक्ताचा टिळा लावला. मग तो त्या व्यापाऱ्यांच्या घोळक्यात शिरला. व्यापाऱ्यांशी त्याने ओळख करून घेतली. माझा पहारा इथून जवळच आहे, तो म्हणाला. माझे नाव विक्रम आहे. तुम्ही चोरांना पिटाळून लावले. शर्थ आहे तुमची. पण चोर येणार हे तुम्हाला कसे समजले? हा मुलगा आहे ना? कोल्हीकुई ऐकली. त्यावरून त्याने सांगितले, आम्हाला तो वाटेत सापडला. भरतरी असे तो आपले नाव सांगतो. अनाथ आहे. आम्ही त्याला घेतलाय आमच्याबरोबर. त्याला पशुपक्ष्यांचीही भाषा समजते. वा विक्रम भरतरीकडे न्याहाळून पाहत म्हणाला. भरतरीनेही त्याच्याकडे पाहिले. दोघांना मनोमन मनोमन ओळख पटली. एकमेकाविषयी ओढ वाटली. ते एकाच वयाचे होते. तेथून विक्रम चौकीवर गेला. जरा वेळाने एका जकात वसूल करणारा बाहेर जात होता. त्याला विक्रमाने एकीकडे गाठले. भरतरीला आपल्या संगतीत ठेवण्यासाठी विक्रमाने एक युक्ती केली. अरे मित्रा, माझे एक काम करशील का? ते पलीकडे व्यापारी तंबू ठोकून बसले आहेत. त्यांना माझा एक भाऊ आहे, त्यांचे नाव भरतरी आहे, पण ते त्याला काही माहीत नाही. मी काय सांगतो ते नीट लक्षात घे. तू त्या व्यापाऱ्याकडे जा, त्यांना सांग, आम्ही तुमच्या मालावर जकात घेणार नाही, पण तुमच्याबरोबर तो तरुण आहे, त्याला आमच्याकडे काही दिवस ठेवा. जकातीचे पैसे मात्र किती होतात ते हिशोब करून मला सांगा, मी ते भरेन. तो जकात अधिकारी समजला. विक्रमाने त्यालाही द्रव्य देण्याचे कबूल केले. त्याने परत आल्यावर शिपायाला पाठवून व्यापाऱ्यांना बोलवून घेतले. मालाची यादी केली, जकातीची रक्कम किती होते ते काढले, भरतरीची चौकशी केली. त्याला पाहिले तेव्हा तो अवतारी पुरुष आहे असे त्याला वाटले. व्यापाऱ्यांना त्याने विक्रमाने पडविल्याप्रमाणे विचारले. व्यापाऱ्यांनी मान्यता दिली. भरतरीने चौकीदाराजवळ राहावे आणि त्यांचे काम करावे असे ठरले. जकात माफ होत होती. भरतरीला पण राहण्यास काही हरकत नव्हती. व्यापारी नगरात व्यापार करण्यास निघून गेले. विक्रमाला जकात अधिकाऱ्याने बोलवून घेतले. ही पहा, जकातीची रक्कम एवढी झाली आहे. ठीक आहे, मी पैसे मग देईन. सध्या त्याऐवजी हे रत्ने गहाण ठेव. विक्रमाने चार रत्नापैकी एक त्याला दिले. ते पाहून तो खुश झाला. विक्रम भरतरीला घेऊन आपल्या घरी आला. तो आईला म्हणाला, आई, हा भरतरी म्हणून एक मुलगा आहे. मी याला भाऊ मानलंय. आई, काय सांगू, याला कोणी नाही ग. एवढा गुणवान आहे, पण त्याची आई व बाबा नाहीत या जगात. त्याला जकात चौकी बाहेर व्यापारी मंडळीत मी पाहिला. पण आई, सगळी गोष्ट मी मग सांगेन. आम्हाला आधी जेवायला वाढ. आता हा आपल्याकडे राहणार आहे. आईने आपल्या लाडक्या मुलाला आनंदाने संमती दिली. अशा रीतीने कुंभार, सत्यवती, विक्रम व भरतरी एकत्र राहू लागले. फलश्रुती: अध्यायाच्या पठणाने गोहत्येचे पाप नष्ट होईल, शत्रू नाहीसे होईल. तर या ठिकाणी आपण पाहिलं तर सत्यवती आणि म्हणजे गंधर्व जो गाढवाच्या जन्माला आहे, हे सगळे मिळून हे नगर सोडून गेले आणि एका ठिकाणी गेल्यावर राहू लागले. आणि खूप दिवस राहू लागल्यावर सत्यवती म्हणती की तुम्ही मला ज्या कामा विवाहासाठी आणले आहे तो विवाह कधी करणार? मग तो गंधर्वला विचारतो की सत्यवती म्हणत आहे की तुम्ही बरेच दिवस झाले आलेत आणि तो विवाह करणार आहे. तेव्हा ते सत्यवती म्हणते की तेव्हा गंधर्व जो गाढवाच्या रूपात असतो तो म्हणतो की तिला ऋतू गेल्यावरती सांग, मग मी तुम्हाला सांगतो. मग ऋतू जातात तेव्हा कमट नावाचा जो कुंभार असतो तो गंधर्वाला सांगतो की तिला आता ऋतू चालू आहे. तेव्हा मग त्या ठिकाणी मग गंधर्व जो गाढवाच्या रूपात घेतलेला असतो तो त्याच्या मूळ रूपात येतो आणि सत्यवतीशी विवाह करतो. आणि विवाह झाल्यानंतर त्यांच्यापासून ती पोटुशी राहते आणि त्यांना एक छानसा मुलगा होतो. कारण मुलगा झाल्यावरच ते गंधर्व नावाचा जो म्हणजे जो शाप म्हणून गाढव झालेला असतो गंधर्व देव, ते मुलाचं तोंड पाहिल्याशिवाय त्याची काय त्याच्यातून मुक्तता होणार नसते. म्हणून त्याला मुलगा झाल्यानंतर त्याचे तोंड पाहिल्यानंतर लगेच वरून इंद्रदेव आपल्या एका सारथ्याला त्याच्याकडे पाठवतो विमान घेऊन. आणि हे झाल्यानंतर त्याच्या मुलाचे तोंड पाहून झाल्यानंतर मग तो मुलगा गंधर्व त्या मुलाचे पापे वगैरे घेतो, त्याला आपल्या हाताशी धरतो. तेवढ्यात तो त्यांचा सारथी आलेला असतो. ते म्हणतो, चला चला गंधर्व, तुमच्यासाठी विमान पाठवलेले आहे. मग सत्यवती म्हणती, मला सोडून जाऊ नका. तो म्हणतो, तेव्हा तुला जेव्हा तू हाक मारशील तेव्हा मी तुझ्या हाकेला धावून लगेच येईल, पण आता मला जावं लागेल, कारण मी शापमुक्त झालेला आहे, मला माझ्या ठिकाणी जावं लागेल. हा शेख बोलून की गंधर्व त्याच्या ठिकाणी जातो आणि तो त्यांचा मुलगा झालेला असतो, त्याचं नाव असतं विक्रम. मग तो विक्रम नावाचा जो मुलगा असतो, मग तो थोडा थोडा हळूहळू मोठा होतो आणि मोठा झाल्यावरती 16 वर्षाचा होतो. आणि मग आपण पाहिलं असेल की भरतरी एका व्यापाऱ्यांसह इकडं आलेला असतो नगरीत आणि त्यांची जी कोल्हेकुई सुरू असते त्यावेळेस हा विक्रम नावाचा जो मुलगा असतो ते त्यांचं ऐकतो बोलणे. तेव्हा तिथून एक राक्षस चाललेला असतो आणि तो राक्षस पण शापित असतो आणि त्या राक्षसाला मारून जो सगळा टिळा, रक्ताचा टिळा आपल्या कपाळी लागेल आणि नगरद्वाराजवळ लागेल तो राजा म्हणून घोषित होईल असं तो सांगत असतो. मग ते विक्रम त्याचे बोलणे ऐकतो आणि मग त्या राक्षसाला तो मारायला जातो. राक्षसाला मारल्यानंतर त्याच्याकडे 4 रत्ने असतात, तो आपल्याकडे घेतो आणि राक्षसला मारल्यानंतर तो राक्षस पण शापित असतो, त्याची मुक्तता त्याच्यातून होते. मग आपण कशामुळे शापित झालेलो आहे असं तो राक्षस विक्रमाला सांगतो आणि ती रत्ने घेऊन तो इकडे येतो. तेव्हा विक्रमाला माहित असतं की भरतरी नावाचा त्यांच्यात एक तरुण आहे. मग तो काय म्हणतो, जे जकात वसूल करतात त्यांना तो सांगतो की ह्या मुलाला माझ्याकडे द्या आणि यांच्या बदल्यात मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देतो, पण ह्या मुलाला काही दिवस माझ्याकडे राहू द्या. तेव्हा व्यापाऱ्याला असं सांगितल्यामुळे व्यापारी म्हणतात, ठीक आहे, तुमचा जकात जो काय आहे तो तुम्ही भरला तर आम्हाला काही हरकत नाही. मग असं म्हटल्यानंतर विक्रम त्यांच्या जकातात जेवढे पैसे होते त्यापैकी एक हिरा त्यांना देतो. मग ते खुश होतात. मग भरतरी आणि विक्रम हे दोघे घरी जातात आणि विक्रम त्याच्या आईला सांगतो, आई हा भरतरी आहे आणि हा माझा, आता मी त्याला भाऊ मानले, आता हा माझ्याच बरोबर राहणार, तू त्याला जेवायला वाढ. अशा प्रकारे आपली आई, त्याची आई त्याला आनंदाने संमती देते. आणि अशा प्रकारे कुंभार, सत्यवती, भरतरी, विक्रम हे सगळे एकत्र राहू लागतात. या ठिकाणी आपला 26 अध्याय पूर्ण झालेला आहे. तर तुम्ही पाहता असाल की 26 अध्याय कसा पूर्ण झालेला आहे. असेच अध्याय माझे पाहत राहा. धन्यवाद.